SANGLI जिल्ह्याचा फुटबॉल खेळाडू राजवीर देसाई याची प्रोजेक्ट महादेवासाठी निवड, फुटबॉल खेळाडूंच्या माना उंचावल्या. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या कल्पनेतून महाराष्ट्र शासन, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन, मित्रा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोजेक्ट महादेवा हा नुकताच सुरू केलेला आहे, ज्याचा उद्देश 13 वर्षांखालील मुलामुलींमधील फुटबॉल प्रतिभेचा शोध घेणे, त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी मिळवून देणे हा आहे. आणि या निवडी 4 नोव्हेंबरपासून जिल्हा आणि प्रादेशिक स्तरावर सुरू झाल्या आहेत. तर मुंबईमध्ये 5 डिसेंबर रोजी कुपरेज ग्राउंडवर या उपक्रमाचा महाराष्ट्र सरकारचा ब्रँड अँबॅसेडर टायगर श्रॉफ यांच्या उपस्थितीत अंतिम निवड चाचणी होऊन यामध्ये SANGLI जिल्ह्यातून एकमेव राजवीर नरेंद्र देसाई याची या प्रोजेक्टमध्ये महाराष्ट्र शासनतर्फे निवड झाली आहे. त्याला आता महाराष्ट्र शासनामार्फत 5 वर्ष प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळणार आहे. याचबरोबर आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांना भेटण्याची, त्यांच्यासोबत खेळण्याची संधी 14 डिसेंबर रोजी वानखेडे स्टेडियम मुंबई येथे मिळणार आहे. राजवीर देसाई हा बार्न्स स्कूल नाशिक बायचुंग भुतिया फुटबॉल अकॅडमीचा खेळाडू असून तो यापूर्वी अनेक राज्यांमध्ये आणि विदेशामध्ये 13 वर्षांखालील मुलांमध्ये खेळला आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होते आहे. राजवीर अकॅडमी बार्न्स स्कूल नाशिकचे प्रशिक्षक अनिरुद्ध झांबरे, SANGLI जिल्हा फुटबॉल असोसिएशन अध्यक्ष जगू सय्यद, प्रशिक्षक राजू कांबळे, तिरंगा फुटबॉल अकॅडमीचे आसिफ सारवान यांचे मार्गदर्शन लाभले. अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश सरचिटणीस विलासराव देसाई यांचा तो नातू आहे. SANGLI जिल्ह्यातील राजवीर देसाई याची प्रोजेक्ट महादेवामध्ये निवड झाल्याने SANGLI जिल्ह्यामधील फुटबॉलप्रेमींच्या माना उंचावल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.